शिंदखेडा येथील सामाजिक कार्यकर्ते अरुण देसलेची गांधीगिरी भाग 5. स्वखर्चातून बांधली महिला व पुरुषांसाठी मुतारी. शिंदखेडा शहरातील अनेक समस्या व प्रश्न हाती घेऊन सामाजिक कार्यकर्ते अरुण देसले यांनी गांधीगिरीच्या माध्यमातून प्रशासनाला जागं करण्याचा अलगद प्रयत्न सुरू केला आहे. आतापर्यंत गांधीगिरीचे 4 भाग झाले असून आज महात्मा गांधी जयंतीच्या निमित्ताने गांधीगिरी 5 या माध्यमातून सुरुवातीला गांधी चौक म्हणून ओळखला जाणाऱ्या सभास्थळाला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. तेथील हायमास हा गेल्या अनेक वर्षांपासून मंदावस्थेत असल्याने याकडे त्यांनी लक्ष वेधले असता नगरपंचायत प्रशासनाने याकडे लक्ष द्यावे अशी मागणी यावेळी करण्यात आली. त्यानंतर ग्रामीण रुग्णालय व तेथील बस थांबा आणि शिवाजी चौफुलीवर नेहमीच शिंदखेडा शहरासह परिसरातील महिलांसह नागरिकांची मोठ्या प्रमाणावर वर्दळ असते. गेल्या अनेक वर्षापासून सातत्याने भेडसावत असणारा मुतारीचा प्रश्न सामाजिक कार्यकर्ते अरुण देसले यांच्या डोक्यात शिरला. बाहेरून येणाऱ्या महिला बसमधून उतरल्यावर आजूबाजूला चौकशी करतात की इथे मुतारी कुठे आहे, पण लाजीरवाणी मुखातून शहरवासीय नाही नाही असे उत्तर देतात. खरोखरच एवढ्या मोठ्या तालुक्यातील अशा ठिकाणी ही खूप शर्मिंद होण्याची बाब असल्याचे पाहून थेट त्यांनी आज गांधी जयंतीच्या दिवशी ग्रामीण रुग्णालय शेजारी महिला व पुरुषांसाठी एक एक सीट असलेले स्वखर्चाने मुतारी बांधून जनतेच्या स्वाधीन केले आहे. हे पाहून शहरात एकच आता चर्चेचा विषय सुरू झालेला आहे आणि नगरपंचायत आता तरी जागे होईल काय असे एक ना अनेक प्रश्न या निमित्ताने उपस्थित होऊ लागले आहेत. एकंदरीत अरुण देसले यांनी चालवलेली ही गांधीगिरी शहरासह तालुक्यात चर्चेचा विषय ठरत आहे. या माध्यमातून मागील वरपाडा रोडवरील अमरधाम येथील शव दाहिण्याला स्वखर्चाने लोखंडी सळ्या बसवल्याचे पाहून नगरपंचायतने आपली भूमिका मांडत उमरेज रस्त्यावरील अमरधाममध्ये नवीन शवकठडे बसवण्याचे काम केलेले आहे. त्याचबरोबर सदर रथोत्सव काही दिवसांवर आले असताना शहरातील रस्त्यांची दुरुस्ती करावी अशी व्हॉट्सअपच्या माध्यमातून नगरपंचायतीला विनंती केली असता रथगल्ली मार्गातील सर्व रस्त्यांची करण्याचे काम सध्या सुरू आहे. एकंदरीत गांधीगिरीचा प्रभाव व नगरपंचायतची भूमिका कुठेतरी कामांची दखल प्रशासन घेत असल्याचे फलित यावरून दिसून आले आहे. यावेळी सामाजिक कार्यकर्ते अरुण देसलेसह नाना मिस्त्री, चेतन देसले, हिमांशू कवठडकर, राजेंद्र मराठे, मुकेश बडगुजर, पाटोडे बंधू आदींसह मित्रपरिवार, नागरिक उपस्थित होते. शिंदखेडा शहरातील नागरिकांमध्ये पुढील गांधीगिरी भाग 6 काय असणार अशी चर्चा सध्या सुरू आहे. यादवराव सावंत, शिंदखेडा.